नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आज दिल्ली, त्यासोबतच लासलगाव, पिंपळगाव बसवंत आणि पुणे येथे आज कांद्याची काय आवक ही दाखल झालेली आहे. त्यासोबतच पुण्याला कांद्याला आज काय कांदा बाजार भाव हा मिळाला आहे. या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आता आपण पाहणार आहोत दिल्लीला आज कोणत्या राज्यातून किती कांदा गाड्या आलेल्या आहेत आणि किती आवक ही एकूण दाखल झालेली आहे. आज मित्रांनो दिल्लीला ज्या फ्रेश अरायवल आहेत, म्हणजे आज दाखल झालेल्या गाड्या आहेत, हे आहेत मित्रांनो 49. जे बॅलेन्स स्टँडिंग आहे म्हणजे कालचं उरलेलं ते आहे मित्रांनो 29 गाड्या आणि जे अनलोड बॅलन्स आहे हे आहे 27 गाड्या. आपण जर प्रत्येक राज्यामध्ये जर पाहिलं तर कोणत्या राज्यातून किती गाड्या आलेल्या आहेत, तर राजस्थानमधून 19 गाड्या, MP मधून मित्रांनो 39 आणि नाशिकमधून मित्रांनो 15 गाड्या आणि पुण्यातून 5 गाड्या, अशा एकूण 78 गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. आणि जे मित्रांनो बॅलन्स स्टँडिंग आहेत हे आहेत मित्रांनो अशा 27 गाड्या, म्हणजे एकूण 105 कांदा गाड्या आज दिल्ली येथे विक्रीसाठी मित्रांनो ह्या आलेल्या आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे लासलगाव. लासलगावला आज 8 वाजेपर्यंत म्हणजे सुमारे 7 वाजून 53 मिनिटापर्यंत उन्हाळ कांद्याच्या 405 गाड्या आणि खाद चोपडे कांद्याच्या 30 गाड्या अशा एकूण आवक ही लासलगाव येथे कांद्याची दाखल झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत येथे आज 235 ट्रॅक्टर आणि सुमारे 125 पिकअप असा एकूण 360 कांदा गाडी कांदा हा विक्रीसाठी हा आलेला आहे. यानंतर पुण्याला जर आपण पाहिलं तर पुण्याला अंदाजे 45 कांदा गाड्या ह्या आज दाखल झालेल्या आहे. आणि जर आपण रेट पाहिला तर आज पुण्याला 13 रुपयापासून 16 रुपयापर्यंतचा दर हा कांद्याला मिळाला आहे. आणि जो बिग कांदा आहे हा सुमारे 17 रुपयापर्यंत पुण्याला दर या कांद्याला मिळाला आहे. आता मित्रांनो, अशा प्रकारे ही आज महाराष्ट्र आणि दिल्ली येथे कांद्याच्या आवकी ह्या दाखल झालेला आहे. आज कांद्याला काय दर मिळणार हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.